तिकडे सांगलीमध्ये मराठा क्रांती मोर्चाच्या मोर्चाला सुरुवात झालेली आहे. क्रांतिसिंह नाना पाटील चौकापासून या मोर्चाला सुरुवात होतीये. तिथून कर्मवीर भाऊराव पाटील पुतळ्यापर्यंत हा मोर्चा काढला जाईल. मोर्चाच्या वेळेला बंदोबस्त म्हणून अठराशे पोलीस कर्मचारी, सातशे पन्नास होमगार्ड, एसआरपीएफच्या चार तुकड्या असा चोख बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. तसंच सांगली शहरातली वाहतूक सकाळी सहा वाजल्यापासून बंद केली गेली आहे. पतंगराव कदम, जयंत पाटील, आर आर पाटील यांचे कुटुंबीय हे सुद्धा या मोर्चामध्ये सहभागी होणार असल्याचं कळतंय. आपले प्रतिनिधी मंदार गोंजारी सध्या आपल्यासोबत आहेत. मंदार, खरं तर तू अनेक ठिकाणचे मोर्चे कव्हर केलेले आहेत. सांगलीमध्ये काय दृश्य पाहायला मिळतंय, काय चित्र आहे, कसा प्रतिसाद आहे?
ज्ञानदा, सांगलीची राजकीय आणि सामाजिक पार्श्वभूमी पाहता या मोर्चाला मोठी गर्दी होईल असा अंदाज होता आणि हा अंदाज खरा ठरताना दिसतोय. काही वेळापूर्वीच या मोर्चाला विश्रामबाग चौकातून सुरुवात झालेली आहे. क्रांतिसिंह नाना पाटील यांच्या पुतळ्याला अभिवादन करून, पुष्पहार अर्पण करून हा मोर्चा निघालेला आहे आणि मोर्चातली ही गर्दी आपण पाहू शकतो. खरं तर हा खूप मोठा रस्ता आहे, सहा पदरी रस्ता आहे, याला एक सर्व्हिस रोड देखील आहे आणि या रस्त्यावरून पुढे निघालेले हे मोर्चेकरी आपण पाहू शकतो. इथून पुढे काही अंतरावरती कर्मवीर भाऊराव पाटील यांचा पुतळा आहे, त्यानंतर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन केलं जाईल. या मोर्चाची सुरुवात जी आहे ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन करून झाली. ज्या युवती जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देणार आहेत त्यांनी आधी आंबेडकरांच्या पुतळ्याला अभिवादन केलं, पुष्पहार अर्पण केला आणि त्यानंतर त्या इथं आल्या ज्या ठिकाणाहून या मोर्चाला सुरुवात होणार होती. या मोर्चामध्ये मोठ्या प्रमाणात सांगली जिल्ह्यातील नागरिक तर सहभागी झालेले आहेतच, त्याचबरोबर सांगलीतील जे दिग्गज नेते आहेत सर्वपक्षीय ते देखील या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. काँग्रेसचे नेते पतंगराव कदम आहेत, राष्ट्रवादीचे नेते जयंत पाटील, राष्ट्रवादीचे दिवंगत नेते आर आर पाटील यांच्या पत्नी आणि आमदार सुमन पाटील आहेत, त्याचबरोबर भाजपचे खासदार संजय पाटील आहेत, त्याचबरोबर भाजपचे शहरातील आमदार सुधीर गाडगीळ आणि आणखी एक दुसरे आमदार जगताप हे आहेत, भाजपचे सांगली जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज देशमुख आहेत. अशा प्रकारे अनेक नेते या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत. परंतु या सांगलीच्या मोर्चाचं एक काहीसं वेगळेपण म्हणजे इथं आयोजकांनी असं जाहीर केलं की या मोर्चामध्ये सहभागी होणारे राजकीय नेते हे इथं माध्यमांशी बोलणार नाही, त्यामुळे हे नेते सहभागी झालेले आहेत, परंतु त्यांची बोलू शकत नाहीयेत, हे त्यांच्या तोंडाला एका अर्थाने आयोजकांकडून कुलूप लावण्यात आलंय असं आपण म्हणू शकतो. परंतु हा मोर्चा अतिशय मोठा आहे आणि निघालेला आहे. इथून जे राम मंदिर आहे त्या राम मंदिरापर्यंत हा मोर्चा पोहोचेल आणि तिथं या मोर्चाची सांगता होईल. ज्ञानदा.
मंदार, या सगळ्या संदर्भातली ताजी माहिती वेळोवेळी जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद या माहितीबद्दल.